हो बाय, तूच करा ना, आम्हाला बी घाल.
<laughs> तू नको बाबा, तूच कर तू मामा, कारण मर बरीचशी माहिती नाही बा त्यांना त्यातली.
करायचं. हम्म.
तुम्हाला खरंच.
आपण कवा केलंच नाही, आम्ही बी धरायचं तेवढंच. निभार झाले.
हां बीद होय.
हम्म. लावायला होतंय ना पुन्हा.
हम्म.
हम्म. आम्ही कवा केलं बी नाही आणि खाल्लं बी नाही.
खाल्लं नाही का तुम्ही ते?
नाही बाय, कवाच नाही.
खाल्लं नाही म्हणल्यावर मीच काय करते तुम्हाला.
कर बी खावा आणि खाऊ घाल बी.
हा आता त्यांना माहित नाही म्हणले आपल्याला करणं भाग आहे. रुपा
आता तू कर, मी बघून पुन्हा पुढच्या बारीने मी करते.
बर बर हां बरोबर आहे. म्हणजे आता कर म्हणते ते तू, परत मी बघून तुझं करते. काकू लागली भेंडी चिरायला, म्हणलं आपण दोन चार भाकरी टाकावं. काय करायचं, आले ते कटाळून गेलते चार पाच तास कांदा कापायला म्हणल्या. आणि कसं माहिती का, माणसाचा चेहरा बघून माणसानं माणसाचं दुःख ओळखावं. आता मला प्रश्न पडलाय, आता तुम्ही त्याचं ही करचाल, कारण मी काय म्हणलं आता काकूला आई म्हणू का मम्मी म्हणू? मी माझ्या मम्मीला मम्मीच म्हणत होते, मग मम्मी म्हणू का आई म्हणू, मला लय मोठा प्रश्न बरं का. आजच्या दिवस काकूला म्हणलं घ्या ॲडजस्ट करून, पण सकाळपासून मी काय तर नवीन तुमच्यासाठी म्हणेन, तर मला कमेंट करून नक्की सांगा बरं का, मी माझ्या आईला किंवा काकूला काय म्हणू. तर भेंडी चिरायचं आलाय म्हणलं चार भाकरी करावं. आता कटाळलेला माणूस ओळखू येतं. म्हणलं कुठं आणि रुपा गुतली पोरात, आता घातली आंघोळ ती बाळाला, बाळाचं चालू आहे झोपवायला ती ले आय लेकराची आई म्हणल्यावर लय राडावं. मग म्हणलं चला आपण पण रिकामच आहे की व, आल्यापासून काय नाही. सकाळी तेवढे चार चपात्या केलत्या, म्हणलं आता निवांत बसण्यापेक्षा करते म्हणलं चार भाकरी. असतो शनिवार पण, प म्हणजे आमच्या अण्णाचा पण शनिवार असतो, करावं म्हणलं स्वयंपाक थोडा. काय कालवण ते त्याने केली तर आपण नुसत्या चार भाकरी करा किती टायमिंग लागतं या, म्हणून म्हणलं चला. तरी काकू म्हणत होती आल्यापासून तूच करती.
आल्यापासून तूच करते. राहू दे म्हणलं तर ऐकत नाही, तुम्हाला कटाळ येतंय, राहू द्या म्हणती, करते मी. कर बाय आजच्या दिवस म्हणलं, उद्या जायची आहे.
बघा कसं हायच की व, कटाळा आल्यावर माणसाला थोडं तर गावानं बस वाटतं. रानातली कामं म्हणल्यावर केली की माणसाला कसा कटाळा येतो. आता चहा पाणी ते झालंय म्हणलं टाकते मी चार भाकरी.
हम्म.
आपणच सगळं आयतं खायचं, माहेरला आल्यावरच कामच करायचं नाही असं कुठं लिहिलंय का? नाहीच की. काय तर थोडंफार मदत म्हणून आपलं करते. तर करावं म्हणलं चार भाकरी, कवा तर ती कालवणं करते. ती पोरी आहे त्या बारक्या, त्यांना पण भेंडी आवडती मिठाची. मग म्हणलं भेंडी चिरा आणि भेंडी करा तुम्ही गॅसवर, म्हणलं मी आपल्या शिगडी भाकरी टाकते.
क एक एक करूचं पण टायमिंग होतंय, लेकरातनं वेळ गेल्याला कळत नाही. अजून कसं आहे माहिती आहे का, सगळी दिवाळी झाली, थोडंफार काही केलं बरं का बुंदीचं लाडू, पण अजून पण करायचं येतं. का काकूची वड कशी आहे माहिती आहे का, जाताना मी म्हणते ते तुला फोन करून, तिथं पण पोरगी एकटी, तू पण काय केलं नसलं तर, पण मी पण केली, पण थोडी दिवाळी केली, मी लाडू ती केलं नाही मित्रांनो, कारण त्याला बरीच लागतं या, त्याला माणसं जास्त लागते ती ती कळी पाडान हे करा ताईचा तर राडा तुम्हाला माहीत होता, तिथं कुठं आम्हाला दोघीला पण करायचं सवड भेटली नाही. त्याच्यावर मी लक्ष्मीपूजन ती झालं इकडंच आली, तुमच्या दाजीला चकलीन चिवडा तेवढा करून ठेवला, बाकी काय नाही केलं बघा मी अजून, म्हणजे केलंच नव्हतं. इकडंच आली परत म्हणलं कसा आहे सण ही पुन्हा पुन्हा नाही, वर्षात नाही एकदा असतो, लागतंय की भावाला बहिणीनं ओवाळायला ते नको का. एक तर पूर्ण दिवाळी निघून गेली. पहिलं कसं वेगळं होतं, आत्या होत्या तेव्हा मी अगोदरच येत होती, कारण ती तर लक्ष्मी होती घरात. पण आता कसं आहे, घरी कोण नसल्यामुळं मला यावंच लागतं, या या म्हणजे येऊन चालत नाही, यावंच लागतंय ना, येऊन चालत नाही कसं, घरी पण लागतंय ना दिवाळी, तिथं पण तसं सगळं ठेवून ये येत नाही. तरी अण्णानं मला सांगितलं होतं तिथं लक्ष्मीपूजन कर मगच ये. या अण्णा पण असं सांगते तर हाय तर अण्णा पण बाहेर बरं का, अण्णा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काय दिसलं नाही तर, कारण अण्णा मागं पण धावपळ आहे. पुरुषने सकाळी बाहेर घेऊन गेलतं कारण कडकड जास्त करायला लागल्या म्हणून, आणि आज आता चालवला तर ती चालू आहे कोंबड्या राखायला. रानातली वस्ती आहे मित्रांनो, होंडी ती लावली जाते त्याच्यामध्ये, ती होंडी बरोबर कवळी आली ती खाते ती कुरतडून, मग ती वाढीला येत नाही म्हणून थांबली येत तिथंच. तर काकू तुम्ही गॅसवर आपली भेंडी करा हो.
होय करते, मी कालवण करते, तू भाकरी कर.
हम्म
काय तर सगळ्यांनी एक एक केलं की स्वयंपाक होतो या, काय आरी पडायचं एवढं.
काय पडायचं आहे म्हणूनच म्हणलं तरी नको नकोच करत होतं, चला म्हणलं करते, त्याला काय निवांत बसण्यापेक्षा.
मग
आणि कसं आहे माहिती आहे का, कुठं पण जावं
बाईच्या जातीला करावंच लागतं.
करावं लागतंय, कसं आहे आपल्याला पण बस वाटतंय का, करावंच लागतंय
हम्म, कुठं पण जावा, चार भांडी तर घासावं लागते, ते धुणं तरी धुवावंच लागते ते.
लागतंय, मग करायचं आपलं थोडं थोडं
हम्म. कुठं तर बाईला सुख आहे का कुठंच नाही दुनियात.
हाय का. झालं आमचं पण काय आता तिथं पण निवांत आहे म्हणून जरा दोन दिवस जास्तच राहिली आहे, जाया जाया मला पण रोज येत हा सणालाच एवढं येतंय माणूस.
काय रोज येते काय तू सणाला? सणालाच तेवढं येते.
तर आमचं पण लय नियोजन होतं बरं का, म्हणजे भावाच्या पोराचं नाव ठेवायचं होतं, पण काय तर असते त्या अडीअडचणी म्हणून पुढं ढकललंय. तर आपला योग चांगला आहे म्हणून दत्त जयंतीला ठेवायचं आहे बघा. तर त्या टायमिंगला पण मला यावं लागणार आहे, कारण आतीशिवाय नामकरण काय होत नाही.
यावंच लाग यावंच लागतंय तू आत्या म्हणल्यावर.
हां हाय की माझा तर मान.
तुझा तर मान आहे की.
आणि ह्यांचं पण ह्या बारीने ह्यांनी पण काय मला ओरडाओरड केली नाही किंवा काय नाही.
झाले का आता शेवटच आहे.
मला म्हणलं राहा दोन चार दिवस परत ये, कारण तिथं पण असं म्हणावं असं बंद पडत नाही. शेरड ती ते बघते तर पण ताई आहे त्या महत्वाचे, तिथं सगळं बघते त्या. काय त्यांना जेवण ती द्यायचं असलं तर तिथलं सगळं त्यांनी आवरते ती, म्हणून फक्त दोन दिवस जास्त, कारण नाव तर उद्या जायचं बघा. आता घालायला लागली म कसं आता अन्न आलं बघा बाहेरनं, झालं दिवस मावळा म्हणून. आणि ही नावाला घालायला लागली मी शाबू भिजू, कारण त्यानं शनिवार सोडला या. आता भाकरी काय शनिवारला आपलं अन्नालाच करायची त्या. काकूचं ती भेंडीचं निबर असते ना, तिचं बी सुद्धा लय कामी येते तर बघा. तर कसलं भारी मोत्यावनी नुसतं हे येतं. त्याचं काय करायचं माहिती आहे का, आमटी करायची. कोण हिरव्या मिरच्याची करतं, कोण येसराची करतं, पण मला माहीत आहे बरं का, आमची जी आत्या होती मंडवाडीची, तुम्हाला मी तिचं व्हिडिओमध्ये दाखवलं, तिचं ऑपरेशन झालं तर मी गेलती मंडवाडीला, तर एवढं भारी तिनं करायची ना त्याची आमटी, ती भाजायचं, ती ठेचा घालून मस्तपैकी करायचं, अर्ध बोबडं करून एवढं मस्त त्याची भाजी होती या. आता मी बघू करते, मला पण आवडते ती भाजी, कारण लय दिवस झालं, लय लहान होतो त्यावेळेस खाल्ली होती, अजून कुठली खायला खाल्ली नाही आणि काय नाही. आता मग आपणच खाई करून, नाहीतर काकूला करायला सांगते.
हो बाय, तूच करा ना आम्हाला बी घाल करायचं.
<laughs> तू नको बाबा, तूच कर तू मामा, कारण मर बरीचशी माहिती नाही बा त्यांना त्यातली.
हम्म.
तुम्हाला खरंच
आपण कवा केलंच नाही, आम्ही बी धरायचं तेवढंच निभार झालंय.
हां बीद होय.
हम्म. लावायला होतंय ना पुन्हा.
हम्म.
हम्म. आम्ही कवा केलं बी नाही आणि खाल्लं बी नाही.
खाल्लं नाही का तुम्ही ते?
नाही बाय, कवाच नाही.
खाल्लं नाही म्हणल्यावर मीच काय करते तुम्हाला.
कर बी खावा खाऊ घाल बी.
हा आता त्यांना माहित नाही म्हणले आपल्याला करणं भाग आहे. रुपा
आता तू कर, मी बघून पुन्हा पुढच्या बारी मी करते.
बर बर हां बरोबर आहे. म्हणजे आता कर म्हणते ते तू, परत मी बघून तुझं करते.
करते.
तर भारी बरं का, रानात पण असं मस्तपैकी माळवं ते केलं या. त्यांची त्यांना ती पहिल्यापासूनच आवड आहे. मला म्हणते त्या कुठं ती बाजारला जा आणून, त्याच्यापेक्षा ना कसं आहे घरचं आपलं ऐकत नाही. आणि बरोबर आहे बरं का, ती घरचं ऐकत नाही. आता आपल्याला आणून जाऊन कराय तर येतं आहे, तसं कवा ती वार ठरलेला असते तर बाजारला जावा आणा, नडी आडीचं भागतंय,
नडी अडीचं बागतंय. मग ताजं ताजं असतंय अजून.
ताजं ताजं पण असतं.
हं.
वाट बिन फवारलेला अजून
बिन फवारलेलं. काय करायचंय आपलं नडीचं भागतंय बास झालं.
मग काय तर नाही, खरंच बरं का काकू लय चांगलं आहे ते, लागतंय आपल्याला घरचं.
हम्म.